चुकीच्या निदानामुळे आदिवासी विद्यार्थिनीचा मृत्यू, जबाबदार डॉक्टरांवर कारवाई कधी? पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत चुकीची औषधं दिल्याने चौथीत शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनी खुशबू ठाकरे हिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पावणे दोन महिने उलटल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापक आणि अधीक्षकेवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. मात्र चुकीचे निदान करणाऱ्या आणि औषध देणाऱ्या डॉक्टरांवर अद्यापही कुठलीच कारवाई झालेली नाही. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमात खुशबूला कुष्ठरोग असल्याचं ठरवून तिला औषधे देण्यात आली. त्यानंतर तिच्या अंगावर फोड, ताप आणि सूज आल्याने तिला उपचारासाठी पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. औषधांचा दुष्परिणाम झाल्याचे लक्षात आल्यानंतर उपचार सुरू झाले. मात्र बावीस जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाला. या प्रकरणात आदिवासी विकास विभागाने आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजित पवार आणि अधीक्षिका सुवर्णा वर्गणे यांना निलंबित केले. मात्र चुकीचे निदान करून औषधे देणाऱ्या आरोग्य विभागाच्या डॉक्टरांवर अजूनही कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. पनवेल एम जी एम रुग्णालयातील अहवालानुसार खुशबूच्या मृत्यूबाबत पेण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मागवलेला अहवाल जिल्हा आरोग्य अधिकारी आणि शल्यचिकित्सकांनी अद्याप सादर केलेला नाही. त्यामुळे दोषींवर गुन्हा दाखल होऊ शकलेला नाही. याआधीही पेण तालुक्यातील एका आदिवासी विद्यार्थिनीचा आश्रमशाळेत मृत्यू झाला होता. त्यामुळे आदिवासी कुटुंबांमध्ये आपल्या मुलांना शासकीय आश्रमशाळेत पाठवण्याबाबत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय पथकाने खुशबूला चुकीचे निदान करून औषधे दिली होती. त्यामुळे संबंधित डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी, कर्जत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.